तीव्र. हां, हां. बरं सर तुम्ही
सगळीकडेच म्हणजे उत्तर महाराष्ट्रापासून ते संपूर्ण
हां.
महाराष्ट्रभर चांगली अशी थंडी लागणार, दिवसा देखील गार लागणार.
हो का?
हो.
समजा दिवसाने थंडी लागणार, अशी थंडी पडणार आता.
हो, दिवसा देखील थंड वारे उत्तरेकडून वारं सुटत असल्यामुळं दिवसा देखील गार लागेल.
हां. हो. हो का? बापरे! सर, यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की 6 आणि 7 तारखेला ढगाळ वातावरण राहणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल खूपच ढगाळ वातावरण होतं.
हो.
हां. पण सर आता बरेचसे
आता थंडीची लाट येणार आहे आजपासून, खूप थंडी.
हो का? आता आजपासून थंडीची लाट येणार. किती तारखेला राहणार सर आता हे थंडीची लाट मग?
ही 20 तारखेपर्यंत.
20 तारखेपर्यंत समजा 20.
20 तारखेपर्यंत अशीच थंडी राहणार, म्हणजे कमी होणार नाही, काहीच नाही.
बापरे!
हो.
समजा 20 डिसेंबरपर्यंत.
20 डिसेंबरपर्यंत कंटिन्यू अशी दररोज थंडी रात्री.
हो का?
हो. वारा दिवसा जर सुटलं तर आणखीन दिवसा देखील गार लागेल.
हो का?
हो.
हां. बरं सर, मग 20 तारखेच्या नंतर काही पावसाची शक्यता आहे का परत?
नाही, काही नाही.
हो का? समजा पावसाची काही शक्यता आहे?
जोपर्यंत थंडी आहे तोपर्यंत आपल्याकडे पाऊस येतच नाही.
हो, बरोबर आहे. आणि सर समोर?
हे पुन्हा तसे तर यावर्षी थंडी चांगली राहणार, त्याच्यामुळे गव्हाचं पीक, हरभऱ्याचं पीक खूप जोमदार येणार आहे.
हो, बरोबर आहे सर.
आणि 2026ला सगळे पिकं चांगली येणार आहेत.
2026ला चांगली पीक येणार.
नुकसान कोणाचंच होणार नाही, कारण की पाऊस कमी राहणार आहे.
हो का?
जितका पाऊस कमी तितके पिकं चांगले.
हां, हां.
स्पेशली कापसाचं पीक चांगलं येईल, कापूस, सोयाबीन, तूर.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे. आणि सर आता पुढे समजा मग ढगाळ वातावरण होणारच नाही का आता डिसेंबर, आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च?
तसं अधूनमधून समजा थोडं येणार आहे, पण हे त्याला खार म्हणतात त्याला.
हो का? हां, हां, हां.
हिवाळ्यात जर ढग आले तर त्याला खार म्हणतात.
हो, बरोबर आहे.
म्हणजे खार म्हणजे कसं की असं लालसर लालसर आभाळ होतंय आणि थंडी जाणवते, त्याला खार म्हणतात.
हो. हो, बरोबर आहे. हां. बरं सर, आता जानेवारीतनी जर आपण पाहायला गेलो तर मग जानेवारीतनी जर ढगाळ परिस्थिती किंवा एखादं चक्रीवादळ जर निर्माण झालं तर मग पावसाची शक्यता राहील का?
22 फेब्रुवारी ते 10 मार्च दरवर्षी एकदा गारपिटीचं वातावरण असते महाराष्ट्रात.
गारपिटीचं मग यंदा राहणार का?
हा, येणारच, पण सगळीकडे नाही.
हो.
गेल्या वर्षी जे भाग धरला यावेळेस दुसरा भाग.
बरोबर आहे.
हो.
समजा त्यावेळेस मग आपण जे कोणत्या जिल्ह्यांना गारपीट होणार त्याचा सुद्धा आढावा घेऊच.
हो, ते तर, पण 22 फेब्रुवारी ते 10 मार्च दरवर्षी गारपीट होणार हे ठरलेलंच असते.
हो. 22 फेब्रुवारी ते 10 मार्च, बरोबर.
दरवर्षी गारपीट असते.
तीव्र थंडीची लाट.
हो.
हां, हां.
बरं सर तुम्ही
सगळीकडे म्हणजे उत्तर महाराष्ट्रापासून ते संपूर्ण
हां.
महाराष्ट्रभर चांगली अशी थंडी लागणार, दिवसा देखील गार लागणार.
हो का?
हो.
समजा दिवसाने थंडी लागणार अशी थंडी पडणार आता.
हो, दिवसा देखील थंड वारे उत्तरेकडून वारं सुटत असल्यामुळं दिवसा देखील गार लागेल.
हां. हो. हो का? बापरे! सर, यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की 6 आणि 7 तारखेला ढगाळ वातावरण राहणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल खूपच ढगाळ वातावरण होतं.
हो.
हां. पण सर आता बरेचसे
आता थंडीची लाट येणार आहे आजपासून, खूप थंडी.
हो का? आता आजपासून थंडीची लाट येणार. किती तारखेला राहणार सर आता ही थंडीची लाट मग?
ही 20 तारखेपर्यंत.
20 तारखेपर्यंत समजा 20.
20 तारखेपर्यंत अशीच थंडी राहणार, म्हणजे कमी होणार नाही, काहीच नाही.
बापरे!
हो.
समजा 20 डिसेंबरपर्यंत.
20 डिसेंबरपर्यंत कंटिन्यू अशी दररोज थंडी रात्री.
हो का?
हो. वारा दिवसा जर सुटलं तर आणखीन दिवसा देखील गार लागेल.
हो का?
हो.
हां. बरं सर, मग 20 तारखेच्या नंतर काही पावसाची शक्यता आहे का परत?
नाही, काही नाही.
हो का? समजा पावसाची काही शक्यता आहे?
जोपर्यंत थंडी आहे तोपर्यंत आपल्याकडे पाऊस शिरत नाही.
हो, बरोबर आहे. आणि सर समोर?
हे पुन्हा तशी तर यावर्षी थंडी चांगली राहणार, त्याच्यामुळे गव्हाचं पीक, हरभऱ्याचं पीक खूप जोमदार येणार आहे.
हो, बरोबर आहे सर.
आणि 2026ला सगळे पिकं चांगली येणार आहेत.
2026ला चांगले पीक येणार.
नुकसान कोणाचंच होणार नाही, कारण की पाऊस कमी राहणार आहे.
हो का?
जितका पाऊस कमी तितके पिकं चांगले.
हां, हां.
विशेष कापसाचं पीक चांगलं येईल, कापूस, सोयाबीन, तूर.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे. आणि सर आता पुढे समजा मग ढगाळ वातावरण होणारच नाही का आता डिसेंबर, आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च?
तसंच अधूनमधून समजा थोडं येणार आहे, पण हे त्याला खार म्हणतात त्याला.
हो का? हां, हां, हां.
हिवाळ्यात जर ढग आले तर त्याला खार म्हणतात.
हो, बरोबर आहे.
म्हणजे खार म्हणजे कसं की असं लालसर लालसर आभाळ होतंय आणि थंडी जाणवते, त्याला खार म्हणतात.
हो. हो, बरोबर आहे. हां. बरं सर, आता जानेवारीतनी जर आपण पाहायला गेलो तर मग जानेवारीतनी जर ढगाळ परिस्थिती किंवा एखादं चक्रीवादळ जर निर्माण झालं तर मग पावसाची शक्यता राहील का?
22 फेब्रुवारी ते 10 मार्च दरवर्षी एकदा गारपिटीचं वातावरण असते महाराष्ट्रात.
गारपिटीचं मग यंदा राहणार का?
हा, येणारच, पण सगळीकडे नाही.
हो.
गेल्या वर्षी जे भाग धरला यावेळेस दुसरा भाग.
बरोबर आहे.
हो.
समजा त्यावेळेस मग आपण जे कोणत्या जिल्ह्यांना गारपीट होणार त्याचा सुद्धा आढावा घेऊच.
हो, ते तर, पण 22 फेब्रुवारी ते 10 मार्च दरवर्षी गारपीट होणार हे ठरलेलंच असते
हो. 22 फेब्रुवारी ते 10 मार्च, बरोबर.
दरवर्षी.
तीव्र थंडीची लाट.
हो.
हां, हां. बरं सर तुम्ही
सगळीकडे म्हणजे उत्तर महाराष्ट्रापासून ते संपूर्ण
हां.
महाराष्ट्रभर चांगली अशी थंडी लागणार, दिवसा देखील गार लागणार.
हो का?
हो.
समजा दिवसाने थंडी लागणार अशी थंडी पडणार आता.
हो, दिवसा देखील थंड वारे उत्तरेकडून वारं सुटत असल्यामुळं दिवसा देखील गार लागेल.
हां. हो. हो का? बापरे!
सर, यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की 6 आणि 7 तारखेला ढगाळ वातावरण राहणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल खूपच ढगाळ वातावरण होतं.
हो,
हां. पण सर आता बरेचसे
आता थंडीची लाट येणार आहे आजपासून, खूप थंडी.
हो का? आता आजपासून थंडीची लाट येणार. किती तारखेला राहणार सर आता हे थंडीची लाट मग?
ही 20 तारखेपर्यंत.
20 तारखेपर्यंत समजा 20.
20 तारखेपर्यंत अशीच थंडी राहणार, म्हणजे कमी होणार नाही, काहीच नाही.
बापरे!
हो,
समजा 20 डिसेंबरपर्यंत.
20 डिसेंबरपर्यंत कंटिन्यू अशी दररोज थंडी रात्री.
हो का?
हो, वारा दिवसा जर सुटलं तर आणखीन दिवसा देखील गार लागेल.
हो का?
हो,
हां. बरं सर, मग 20 तारखेच्या नंतर काही पावसाची शक्यता आहे का परत?
नाही, काही नाही.
हो का? समजा पावसाची काही शक्यता आहे का?
जोपर्यंत थंडी आहे तोपर्यंत आपल्याकडे पाऊस येतच नाही.
हो, बरोबर आहे. आणि सर समोर?
हे पुन्हा तसे तर यावर्षी थंडी चांगली राहणार, त्याच्यामुळे गव्हाचं पीक, हरभऱ्याचं पीक खूप जोमदार येणार आहे.
हो, बरोबर आहे सर.
आणि 2026ला सगळे पिकं चांगली येणार आहेत.
2026ला चांगले पीक येणार.
नुकसान कोणाचंच होणार नाही, कारण की पाऊस कमी राहणार आहे.
हो का?
जितका पाऊस कमी तितके पिकं चांगले.
हां, हां.
स्पेशली कापसाचं पीक चांगलं येईल, कापूस, सोयाबीन, तूर.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे. आणि सर आता पुढे समजा मग ढगाळ वातावरण होणारच नाही का आता डिसेंबर, आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च?
तसं अधूनमधून समजा थोडं येणार आहे, पण हे त्याला खार म्हणतात त्याला.
हो का? हां, हां, हां.
हिवाळ्यात जर ढग आले तर त्याला खार म्हणतात.
हो, बरोबर आहे.
म्हणजे खार म्हणजे कसं की असं लालसर लालसर आभाळ होतंय आणि थंडी जाणवते, त्याला खार म्हणतात.
हो. हो, बरोबर आहे. हां. बरं सर, आता जानेवारीतनी जर आपण पाहायला गेलो तर मग जानेवारीतनी जर ढगाळ परिस्थिती किंवा एखादं चक्रीवादळ जर निर्माण झालं तर मग पावसाची शक्यता राहील का?
22 फेब्रुवारी ते 10 मार्च दरवर्षी एकदा गारपिटीचं वातावरण असते महाराष्ट्रात.
गारपिटीचं मग यंदा राहणार का?
हा, येणारच, पण सगळीकडे नाही.
हो.
गेल्या वर्षी जे भाग धरला यावेळेस दुसरा भाग.
बरोबर आहे.
हो
समजा त्यावेळेस मग आपण जे कोणत्या जिल्ह्यांना गारपीट होणार त्याचा सुद्धा आढावा घेऊच.
हो, पण 22 फेब्रुवारी ते 10 मार्च दरवर्षी गारपीट होणार हे ठरलेलंच असतं
हो. 22 फेब्रुवारी ते 10 मार्च, बरोबर.
दरवर्षी.
तीव्र थंडीची लाट.
हो,
हां, हां. बरं सर, तुम्ही.
सगळीकडे.